डोका टेक. आयुष्मान भव.
Happy birthday Dadu.
हा,
बिजोली.
बर्थडे बॉय बाजूलाच राहिला, तिघी घसरल्याच बघा मॅगीवरती. एक हात तुटलाय तरी आली.
अनया, बारिश, मस्त मौसम.
काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर आज आहे माझे डॅडूचा वाढदिवस.
Happy birthday to you.
आणि मम्मा काय करते?
मम्मा आरती रेडी करते डॅडूला ओवाळण्यासाठी.
आणि इकडे भूमिशा दीदी आहे. आणि डॅडू कुठे आहे?
नमस्कार.
नमस्कार बर्थडे बॉय.
हाय.
बर्थडे बॉयला मी शॉपिंग करून दिलेलं आहे मंडळी, म्हणून आज नवीन नवीन कपडे दिसते डॅडूचा. नाहीतर नेहमी पॅन्ट पण नवीन आहे, ड्रेस पण नवीन आहे आणि माझा काही नवीन नाहीये. ओके, चला, happy birthday,
बस झालं आता. हे बघा.
happy birthday birthday boy.
Thank you.
तर आपण ओवाळूया. Okay, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dadu,
Happy happy birthday dear Dadu, happy birthday to you.
खूप खूप धन्यवाद.
Wish you a very very happy birthday and may God bless you with all the happiness, wealth and health.
Thank you, thank you so very much. हां,
वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा वडील.
वडील.
thank you daughter. डोका टेक. हा, डोका टेक. आयुष्मान भव. रागवणं कम करो, खुशी रहो, सुखी रहो, भांडणं कम करो.
Happy birthday.
Thank you. हां, thank you,
Happy birthday.
thank you.
पेढा दे.
मी पण, मी पण.
हां,
ये. तुटलेला हात कुठे गेला भूमिशाचा?
1:30 वाजलाय आणि 1:30 वाजता हॅपी बर्थडे विश करतायत बघा मला.
उठला नाही परत एडिटिंग होता.
रात्री 12 वाजता मी एकेकीला उठवतोय, हे माझा बर्थडे आहे, मला विश करा, विश करा.
म्हणजे तुम्हाला दिसेल व्हिडिओ मध्ये की आम्ही रात्री पण बर्थडे सेलिब्रेट केला.
Thank you.
Sorry.
काल रात्री आपला गणेश मित्र आपल्यासाठी केक घेऊन आला होता आणि आम्ही खेकडा फेस्टिवलला गेलेलो, तिथेच आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला ना.
येस. आणि
Happy birthday.
आणि आज इकडे. God bless you.
आता पण तुला एक बर्थडे केक आलेला आहे.
हां, आणि आपला नीरज मित्र आहे ज्याच्यासोबत आपण नेपाळला गेलो होतो, त्यांनी आपल्याला बर्थडे केक पाठवलेला आहे
येस. हा,
येस.
बर्थडेसाठी. तर आता आम्ही चाललोय कुठे?
Lonavala.
Lonavla tiger point, elephant point सर्व बघायला चाललोय.
सर्व बघायला चाललंय. पाऊस तर पडत नाही, होपफुली पाऊस पडू दे, म्हणजे आपण आज सेलिब्रेट करूया डॅडूचा बर्थडे.
हा हा, तेव्हाच नीरजनी केक पाठवलेला आहे, तो आपण केक कटिंग करूया. Thank you so much, खूप छान सुरुवात करण्यासाठी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी.
येस.
ओके, चला.
चला जाऊया आता. गिफ्ट नाही दिलं मी, थांब घेऊन येते.
माझा गिफ्ट मीच घ्यायला गेलेलो तो गिफ्ट.
हा,
हा, तर माझ्यासाठी गिफ्ट पण आणलेत
तर फायनली खूप सारे शॉपिंग आम्ही करून दिलेलं आहे जॅक अँड रोज मधून, जॅक अँड जोन्स मधून, जे प्रणीतचा ब्रँड आहे.
जॅक अँड जोस. हा,
तर खूप खूप चांगले चांगले कपडे घाल आणि नवीन नवीन कपडे मध्ये तुम्हाला आता थोडे दिवस दिसेल डॅडू.
हे बघा नवीन ड्रेस, नवीन ड्रेस.
ओके, जसं आता दिसलेलं आहे. चला जाऊया.
thank you. चला,
बस खूप सोय केलं तुझं आता, चल.
लिंग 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 लिंग.
काश मेरा रोज बर्थडे होता. चला, बसलोय गाडीमध्ये. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा,
मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती.
चला Lonavla with happy birthday boy, birthday girl आणि मी हॅपी बर्थडे बायको.
ये काय चालू आहे?
तर प्रवास सुरू आहे, एक्सप्रेस हायवे पकडलाय आपण ना.
हो,
हा, अनाया काय प्रश्न रेडी केलेस? अनाया काहीतरी जनरल नॉलेज टेस्ट करणार आहे आमची.
नाही नाही, मी आज टेस्ट करणार आहे रिडल्स. येस.
आणि आम्ही रिडल्स म्हणजे पझल्स टाईप, जे प्रश्न विचारतात ना, काय म्हणतात त्यांना?
हा, रिडल्स म्हणजे मराठीमध्ये काय? हा, पझल, पझल, कोडे, कोडे.
हा, कोडे.
हा
ओके, कोडे विचारूया. तुला येते कोडा?
तर पहिला रिडल आहे, what has an eye but cannot see?
What has an eye?
हा
What has an eye but cannot see?
हा,
हा
Needle.
Needle.
हा, सुई, सुई.
त्याच्याकडे असते ना एक होल, सुई सुई धागा.
हा
तर कोणाला कोणाला टनल आवडते नक्की कमेंट करून सांगा.
हा, उमा बांधून देईल टनल.
काय हसते, एक हातच आहे ना तुला, कुठे आहे तू, दिसत पण नाही याच्यात. हॅलो, हॅपी Birthday डॅडू, ऐसा बोल रहे हो, डॅडू का फ्रेंड है.
Sorry.
Hi, happy birthday.
चला, तर प्रवास करून करून आलोय आता आपण अमृतांजन पॉइंट लोणावळ्यामध्ये.
Such beautiful pic, such beautiful pic.
भारी वाटतंय ना क्लायमेट?
Yeah.
आपल्या इकडे ऊन पडलेलं आणि इथे बघा.
खूप मस्त आहे.
हा
म्हणजे आपल्याला थोडा कमी पाहिजे होता पाऊस, नको पण क्लायमेट पाहिजे होता की आपण इथे केक कट करूया.
पण क्लायमेट पावसासारखा पाहिजे होता.
हा, पण ठीक आहे, आता कमी झालंय, करूया आपण केक कटिंग आणि मॅगी खाऊया, भुट्टा खाऊया, केक कट करूया.
हा, उतरूया बाहेर. हा, ओके.
चला.
Dadu!
Wow,
<laughs>
Kamal,
Kamal पण आलाय.
कामल कुठे चाललाय इथे लोणावळ्यामध्ये? चला, उंटावरती राईड मारा.
एक रील केलेलं आठवण आहे.
हा,
हा, बादल बरसा
चला चला बिजोली.
<laughs> मी नाही होई.
ते जाईल खाली येत ना. आपण इकडनंच गेलेलो ना?
हा,
हा, आणि उलटा फिरून परत आलो या रोडला.
येस. आणि तू कसं व्हेजिटेबल
अमृतांजन पॉइंट. रेडी झाले गरम गरम मॅगी.
व्हेजिटेबल
व्हेजिटेबल वाली.
हा, पहाडोवाली मॅगी अनाया खाणा.
पकडा. हे गरम असते का तांदूळ?
ह्याच्यातनं पण फॉग निघते बघा.
हे बघा, फॉग बघा, fog.
<laughs> तर बर्थडे बॉय बाजूलाच राहिला आणि तिघी घसरलेच बघा मॅगी वरती.
ये बटी बॉय.
पहाडोवाली मॅगी. हॅलो, हाय, काय नाव तुमचं?
Hi,
मीनाक्षी. मी पण उलवेला राहते.
मीनाक्षी. अच्छा, उलव्यावरनं.
तुमचे ब्लॉग्स बघते खूप.
Thank you, thank you.
thank you so much, thank you.
खूप छान असतात. Specially उमाला बघते किचन मध्ये जेव्हा जाते तेव्हा.
हो हो, माझा आज बर्थडे आहे.
नाही, याचं म्हणते प्रणीतचा.
Many many happy returns of the day.
Thank you, thank you. बरं वाटलं, बरं वाटलं. हो, घ्या मॅगी वगैरे घ्या.
चालेल चालेल, thank you, thank you so much.
नाही नाही, thank you so much. मी फक्त आता भेटायला आली.
हाय. तर आपला गोटेवलीचा मित्र नीरज, त्यांनी केक पाठवलाय. आता मंकी येण्याच्या आधी केक कापूया. काप लवकर, फास्ट व्हायला लागेल तुला.
Wow, कुठला फ्लेवर आहे?
Wow,
कुठला तरी आहे.
so beautiful.
चला बघूया. Actually अर्ध जे डिझाईन आहे ते बाहेर आहे आणि प्रणीत खूप घाबरते, कारण कोण येणार आहे प्रणीत?
माझे मित्र येतील.
मंकी येणार आहे. <laughs> तर श्री दादा, thank you so much cake पाठवण्यासाठी. आणि खूप टेम्पटिंग केक वाटते एकदम.
Yes,
कापू?
कापूया, चला.
हा. Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dadu.
भारी आहे. But
ये एकदम मेमोरेबल.
हा दे मम्मी.
Thank you.
बंद करा आता केक.
का घाबरते तुम्ही एवढं?
मंकी येईल.
तर कसं वाटलं प्रणीत तुला लोणावलामध्ये best birthday?
Best birthday celebration ever.
ये बघा काय व्ह्यू आहे आणि
काय केक आहे.
काय केक आहे आणि काय लोक आहेत.
काय केक आहे आणि काय बर्थडे बॉय आहे.
बर्थडे बॉय काला पडलाय.
<laughs> खूप सुंदर सुंदर व्ह्यू मध्ये आपण बर्थडे केलेलो आहे. चला खाऊया.
तर मला फक्त एकच बाईट दिलाय टेस्टला आणि बाकी सर्व यांनी लोकांनी संपवून टाकलाय बघा.
घसरले.
कोणता केक आहे हा? थेरोरोमा.
यो ब्रोमा.
थिओब्रामाचा केक आहे, थिओब्रोमा
हा, एकदम भारी केक पाठवलाय आपल्या मित्रांनी.
चीज केक आहे बहुतेक, पण खूप टेस्टी आहे.
हा,
Thank you दादा.
हे अर्धा क्रीम इथं राहिला.
दादा.
म्हणजे अनायाचा दादा.
ठेव.
आता खा खा कर आणि नंतर विचार जाड झाली काय.
पाऊस येणार आहे.
चला
मंकी पण येणार आहे.
उमेशाला बघा, एक हात तुटलाय तरी आली.
आणि
अतरंगी अतरंगी लोक आलेले आज. आपण भिजायला ना.
टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा. तर नुकताच आपण Bhushi dam वरनं आलोय मस्त मजा करून. आणि इथे कैलाश पाटील खोपोलीवरनं, नमस्कार.
नमस्कार.
हो, आणि बाबा पण आहेत बघा, नमस्कार. बरे आहेत ना? हो. आणि तुझं नाव काय?
अथर्व पाटील.
अथर्व पण दिसतंय बघा. अनया हाय कर. <laughs> हाय.
हाय.
हो, कुठे? भुशी डॅमला ना?
हा, आम्ही जस्ट फिरायला आलो.
हो, अच्छा, खोपोलीवर राहताय.
आम्ही खोपोलीतच राहतो इकडे.
मग तुमच्यासाठी काही नवीन नसेल ना हे?
लॉकडाऊन करायला. हा, म्हणूनच जस्ट संध्याकाळी फिरायला.
हा, पण तुमच्या इकडे पण छान छान स्पॉट आहेत ना वॉटरफॉलचे वगैरे. येऊ आम्ही तिकडे पण येऊ.
येस, या कधी खोपोलीत welcome.
हो, चला, छान वाटलं.
आता येत असेल तर चला, चांगला औचित्य आहे, <laughs> पार्टी करूयात.
हो, येऊ येऊ येऊ, चालेल. Thank you, thank you.
पटकन लक्षात आलं.
तर कुठे आलो आपण? Tiger point मंडळी. फॉग fog वाला एरिया आलेला आहे.
Tiger
वाव अनया भाकरी खाताय, भाकरी.
वो टायगर है.
वाव, काय एकदम व्ह्यू आहे यार, भारी एकदम.
बकरी, ओ टायगर है, बकरी खाता है.
आज फ्रायडे असून सुद्धा खूप मंडळी आहे ना डॅडू. हे आपला काय याला Tiger point म्हणतात मंडळी, कोणाला माहित असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
फ्रायडेलाच असेल ना. हे बघा, पूर्ण
कसं वाटतंय तुम्हाला birthday boy? Birthday boy
पूर्ण चिडलाय.
परेशान करके रखा है.
birthday boy को परेशान करके रखा है. वाव, किती मज्जा. हे Tiger point मध्ये येण्याची मज्जा येच आहे ना हेडू. फॉगी फॉग है,
आणि मस्त फॉग पण भेटला यार.
फॉगी फॉग. हा, इथे नेहमी असते. रेनफॉल झाला ना.
वाव,
वाव, म्हणजे हा,
कहाँ चल रहा है?
ये साईड दाखव अम्मा.
फाग चल रहा है.
बघा कसं चालू आहे.
क्या चल रहा है? फॉग चल रहा है, फॉग ही फॉग है. <laughs> मस्त मस्त.
लाइट चालू रखो भैया, दिखेगा नहीं.
हाँ, और यहाँ पे आराम से चलो. लाईट चालू ठेवा आणि आरामात चला. Misha 100 girl is enjoying Dadu's birthday.
Enjoying the view.
Yes, तिला खूप इच्छा होती Bhushi dam आणि टायगर पॉइंटला यायचं ना. एन्जॉय.
हो टायगर
आला आला टायगर, आला टायगर.
गाडीच्या मागे आहे बघ टायगर.
हो <laughs> हा, शिवसेना वाला
आहे ना शिवसेनावाला टायगर.
मेरा पे पूरा झाड है सब.
टायगर आया, टायगर. अनया, बारिश, मस्त मौसम. क्या डॅडू? Tiger point. आणि इथे काय करायचं असते?
अंगोल.
अंघोळ. इथे.
भजी. तर मम्माली तुम्हाला फॉग मध्ये फिरवलं ना?
येस.
आणि टायगर पॉइंटला येऊन बघा आम्ही कुठे अडकलोय. जोरदार पाऊस आला एकदम, हे बघा मुसळधार पाऊस.
अरे एकदम भारी. इथे ये घे, रडू नको.
केक देते.
केक खाऊया, केक. तर thank you Uma, एकदम यादगार बर्थडे बनवण्यासाठी माझा.
Welcome, anything for you.
हा भारी आहे ना एकदम.
Yes yes, म्हणजे लोणावळा,
हा आता पाऊस गेलाय आणि वातावरण बघा, फॉग ही फॉग चल रहा है.
लोणावळा म्हणजे आपला फेवरेट पॉइंट आहे फ्रॉम कॉलेज डेज.
हा हा <laughs>
तर आम्ही नेहमी काय स्पेशल करायचं असेल तर लोणावळाच आपल्या वेळेस.
हा भांडणं झाले की आम्ही लोणावळ्याला येतो.
हा टायगर
आणि नेहमीप्रमाणे दत्ता स्नॅक्स कॉर्नरमध्ये आलोय आम्ही. हा हे बघा स्नॅक्स खायला हिवलत हिवलत बसलेत. काय मागवलंय?
Cheese corn bhaji.
Cheese corn. हा चीज कॉर्न फिश कॉर्न भज्जी. काव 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 कॉर्न भजी काव मम्मा काव. Thank you केकसाठी पण.